नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत कांदा या पिकाचे बाजारभाव. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट किमान दर नऊशे रुपये, कमाल दर सतराशे रुपये आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती खेड किमान दर आठशे रुपये, कमाल दर पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मनमाड किमान दर शंभर रुपये, कमाल दर बाराशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये प्रति क्विंटल आहे. याची जात लाल आहे. बाजार समिती पुणे जात लोकल किमान दर पाचशे रुपये, कमाल दर पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती पुणे पिंपरी जात लोकल किमान दर नऊशे रुपये, कमाल दर सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती पुणे मोशी जात लोकल किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तेराशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मंगळवेढा जात लोकल किमान दर शंभर रुपये, कमाल दर पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती कामठी जात लोकल किमान दर दोन हजार सत्तर रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती कल्याण जात नंबर एक किमान दर आठशे रुपये, कमाल दर बाराशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती कल्याण जात नंबर दोन किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार रुपये, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती पिंपळगाव बसवंत जात पोळ किमान दर तीनशे पंचवीस रुपये, कमाल दर तेराशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल आहे. धन्यवाद.